नमस्कार मंडळी, Motivational Hub Think Positive या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मंडळी, आज मी घेऊन आले आहे की आयुष्यामध्ये कोणतीही परिस्थिती असो, कशीही असू देत आणि कोणतंही संकट असू दे, पण त्याच्यामध्ये तुम्ही कसा दृष्टिकोन ठेवायचा आणि त्यामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी कशा शोधायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. न्यूयॉर्क टाइम्समध्ये एक लेख छापला होता, त्याचं शीर्षक होतं ब्रेन ट्यूमर. आता याचा काय संबंध तुम्ही म्हणताल, पण हा लेख एका चाळीस वर्षाच्या महिलेनं लिहिला होता आणि त्यामध्ये तिने लिहिलं होतं की जेव्हा तिला समजलं की तिच्या डाव्या डोळ्याच्या मागे एक मोठी गाठ तयार झाली आहे आणि तेव्हा तिची परिस्थिती पूर्ण बदलली. खूप संकटात असल्यासारखं तिला वाटत होतं. कसं होणार, काय होणार, कशा प्रकारे आपण या परिस्थितीला सामोरे जायचं याची खूप तिला भीती वाटत होती. आणि सहा तासाच्या शस्त्रक्रियेनंतर ती गाठ डॉक्टरांना काढण्यास यश मिळालं. सहा तासाच्या त्या प्रयत्नानंतर तिची गाठ त्या डोळ्यामध्ये काढून टाकली आणि त्यावेळी जेव्हा असं लक्षात आलं की ती कॅन्सरची गाठ नव्हती, ती साधी गाठ होती, तेव्हा सगळ्यांचा जीव भांड्यात पडला. त्यावेळी ती एकटीच संकटाशी सामना करत नव्हती, तर तिच्याबरोबर तिचे कुटुंबीय किंवा समाजामध्ये जे लोक तिच्या ओळखीचे होते सर्वजण तिच्या या संकटामध्ये तिला धीर देण्यासाठी होते. तर वेगवेगळ्या पद्धतीने सगळेजण तिला मदत करत होते. तर कोणी तिला जेवणासाठी घरी डबा देत होते, तर कोणी घरातील सगळी कामं स्वतःहून करत होते, घरातील साफसफाई कोणी करत होते. म्हणजे इतके सगळे तिला मदत करत होते. जिव्हाळा आपुलकी बघून ती खूप भावनावश झाली की आयुष्य सुंदर असू शकतो, पण तुमचा बघण्याचा दृष्टिकोन जर सकारात्मक असेल तर. त्यावेळी तिला समजलं. शेरॉन नेहमी निगेटिव्ह, नकारात्मक राहायची. प्रत्येक गोष्टमध्ये तिला नकारात्मकता दिस दिसायची, प्रत्येक व्यक्तीमध्ये ती नकारात्मकता शोधायची आणि त्यामुळे तिचं आयुष्य खूप दुःखी झालं होतं. पण त्या आजारानंतर तिला सगळ्या लोकांमुळे ती एक पॉझिटिव्ह सकारात्मक वृत्ती दृष्टिकोन तिला त्या आजारपणात मिळाला आणि तिचं आयुष्य सगळं बदलून गेलं. तर एवढ्या कठीण परिस्थितीतही हिताच्या गोष्टी कशा काही शोधू शकतं, पण त्या शेरॉनने त्या भयंकर परिस्थितीतही चांगल्या गोष्टी तिनं पाहिल्या आणि त्याच्यामुळं तिच्या आयुष्याच तिनं सगळं बदलून टाकलं. जे काही तिचं ध्येय होतं तेही तिला पूर्ण करण्यासाठी ती मनापासून उत्साही होती की ती पूर्ण करू शकतेच म्हणून. तर यातून मला एकच गोष्ट सांगायची आहे की तुमचा दृष्टिकोन परिस्थिती कशीही असली तर कसा ठेवायचा हे तुमच्या हातात आहे. किती मोठं संकट असू दे तर त्याला कशा प्रकारे तुम्ही पॉझिटिव्हली घ्यायचं किंवा त्यात पण हिताच्या गोष्टी तुम्ही कशा बघायच्या तर त्या तुम्ही बघितल्या पाहिजे. जसं शेरॉनना वाईट परिस्थितीतूनच चांगला दृष्टिकोन सापडला आणि तिचं आयुष्यच बदलून गेलं. आयुष्यामध्ये तसंच असतो मित्रांनो, जोपर्यंत आपण नकारात्मक निगेटिव्ह असतो ना तर तोपर्यंत आपल्याला आयुष्य खूप खराब आणि आयुष्यामध्ये सगळं दुःखच दिसत असतं. पण जेव्हा तुम्ही सकारात्मक वृत्ती ठेवता, तुमचा दृष्टिकोन बदलता कोणत्याही परिस्थितीत आणि जे काही चांगलं होतंय त्याच्याकडे लक्ष देताना तर आयुष्य तुम्हाला खूप सुंदर वाटू लागतं. तर हेच मला या लेखामधून सांगायचं आहे की शेरॉनला जेव्हा ती वाईट परिस्थितीतून जात होती तेव्हा एक नवीन दृष्टिकोन सापडला. आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतात, वेगवेगळी परिस्थिती असते आणि ती आपण परिस्थिती कशी हाताळायची हे आपल्याला कळत नाही, पण तुम्हाला परिस्थितीवर मात करावीच लागते. पण तुमचा दृष्टिकोन जर एक वेगळा असेल, सकारात्मक असेल तर नक्कीच तुम्ही त्या परिस्थितीवर मात करता. तर या गोष्टीतून मला हे सांगायचं आहे की तुमच्या आयुष्यामध्ये कोणतेही प्रॉब्लेम असले तर असेच तुमचे दृष्टिकोन ठेवा, त्यामध्ये हिताच्या गोष्टी शोधण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुमचं आयुष्य खूप सुधारेल, खूप चांगलं होईल. दृष्टिकोन बदला, आयुष्य बदलेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर पुन्हा भेटू.